तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मलकापूर शहरातील पारपेट भागात घाणीचे साम्राज्य, नगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभाराचा MIM कडून निषेध. मलकापूर शहरातील पारपेट भागात स्थानिक नगरपालिका प्रशासन सुविधा देत नसल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान नगरपालिका प्रशासनाच्या या नियोजन शून्य कारभाराचा MIM कडून तीव्र निषेध करत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दोन पोलीस कर्मचारी हजर असताना नगरपालिका बांधकाम विभाग दालनात नालीचे घाणेरडे पाणी टाकून निषेध व्यक्त केला. मलकापूर नगरपालिका प्रशासनाकडून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करण्यात आली आहे. मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांना धारेवर धरत MIMच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या आवाजात गोष्टी ऐकविल्या. त्यावेळी तहसीलदार राहुल तायडे यांना विचारणा केली असता या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यावर खोटे आरोप करत मागण्या पूर्ण केल्याचे आश्वासन दिल्यावरही समस्या निकाली न लागल्याने संघटनेकडून नगरपालिकेच्या दालनात नालीचे पाणी आणून टाकल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी तात्काळ तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी MIM पदाधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आमचे दानिश यांनी नगरपालिकामध्ये येऊन बांधकाम विभागाच्या टेबलवर नालीतले घाण पाणी टाकले. त्यांनी चर्चा करून मार्ग काढणे आवश्यक होते. आम्ही सूचना पण दिल्या होत्या की ते रस्त्यावर नाली मोकळी करण्याबाबत, पण त्यांनी एकदम उग्र भूमिका घेऊन या ठिकाणी कर्मचाऱ्यामध्ये दहशत निर्माण होईल अशा प्रकारे आवाज आणि शिवीगाळ करून कर्मचाऱ्यांचे मन दुखवले होते. त्यामुळे आज कर्मचाऱ्यांनी त्या दिवशी FIR दाखल झाला होता, पण त्या घटनेचा पंचनामा होणे बाकी होते आणि त्याला अटक होणे बाकी होते. त्यामुळे कर्मचारी नाराज झाले होते. कर्मचारी संघटनेने आज बहिष्काराचं शस्त्र उगारलं होतं आणि आज पंचनामा या ठिकाणी पोलीस कर्मचारी करत आहेत आणि त्याला अटकची कारवाईसुद्धा करणार आहे. त्यामुळे संघटनेने आज बहिष्कार आता मागे घेऊन पूर्ववत कामाला सुरुवात केलेली आहे. तरी पण अशा प्रवृत्तीला अशा प्रकारे आंदोलन करणं हे चुकीचं आहे. त्यांनी न्यायिक मागण्या निवेदनाद्वारे किंवा चर्चा करूनही मार्ग निघतात, तो चर्चा करून मार्ग.